शेतकरी मित्रांनो रामराम. आपण ऊसाच्या शेतामध्ये आहोत आणि हा ऊस जरा वेगळा आहे, तुम्हाला काहीतरी शिकवणार आहे. SRT पद्धतीने केलेला जाणारा ऊस कसा असतो, एकदा माती लावल्यानंतर ते कसे तीन चार वर्ष घ्यायचं म्हणतात. रसवंतीसाठी लागणारा एकतीस शे एकतीस झिरो दोन एकतीस झिरो दोन त्यांनी ऊस केलेला आहे आणि चांगल्या प्रकारे ऊसाची लागवड आहे.
झिरो दोन.
ऊस उंच पण चांगला आहे, ऊसाची ठेवणही चांगली आहे, सेंद्रिय कर्ब एक टक्का जमिनीमध्ये आहे आणि एवढं सगळं चांगलं असेल तर नक्कीच ऊस सदा चांगला येईल. पण खर्च खूप कमी आणि तास त्यांनी लिहून ठेवलेले, ते तास म्हणजे फक्त तीस तास तीस तास त्यांनी या क्षेत्रा क्षेत्रा शेतीमध्ये काम केलेलं आहे, ऊस क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. ऊसाची जर साईज बघत असाल तर ऊसाची साईज माझ्या बोटावरून तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे ऊसाची साईज आहे. दाट सुद्धा तुम्हाला कशा प्रकारे दिसतो ते तुम्ही बघू बघू शकता. आणि एकदा का माती लावलेली त्यांनी, आता यानंतर ते या शेतीमध्ये काहीच करणार नाही असं ते म्हणतात. त्याच्यामध्ये मला परत काहीच करणार नाही मी, याला फक्त पाणी देणं हाच त्यांच्याकडे विषय राहिलेला आहे. विषय म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्यांना पाणी कमी असताना सुद्धा त्यांनी उत्पन्न हे विक्रमी काढलेलं आहे. तर सविस्तर मुलाखत घेऊ. जर तुमच्याकडे ऊस असेल तर SRT पद्धतीनं ऊस कसा केला जातो, जेणेकरून तुमच्या आजूबाजूच्या जे काही शेतकरी करतात तेच आपण करून आपला खर्च जास्त वाढून घेण्यात आपण सध्या पटाईत आहोत. आणि आवरेच्या बाबतीमध्ये जर गंगथडीचा कॅनल साईड जर विचार केला तर पंचवीस टनाच्या तीस टनाच्या वरती आपण जात नाही. पण एवढ्या हलक्या रानामध्ये सुद्धा, हलक्या रानामध्ये म्हणजे कमी पाण्याचा असल्याने सुद्धा त्यांनी कशा प्रकारे चांगलं उत्पन्न काढलं ते त्यांनाच आपण विचारू. भाऊ राम राम.
राम राम.
आपला एकदा परिचय करून द्या.
माझं नाव रामचंद्र प्रभाकर पुंड, गाव बाजार संगी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
भाऊ आता ऊस जर बघत असाल तर ऊसाची साईज तर एक नंबर तुम्ही आणलेली आहे. तर भाऊ माऊली जरा झूम करा याच्यावरती, घ्या पुढे चला. तर जर बघत असाल तर कशा प्रकारचे ऊस तुम्ही हे पाहू शकता, साईज खूप चांगल्या साईज आहे. तर भाऊ आता SRT ऊस म्हणजे नेमका काय आणि SRT ऊसाची शेती शेतकऱ्यांना फायदेशीर कशी ठरू शकते हे जरा माहिती द्या.
बरोबर. सुरुवातीला जसे तुम्ही म्हणले तुम्ही ऊस खूप छान आणला, पण तुमच्या या मताशी मी सहमत नाही आहे.
बर,
त्याचं कारण असं आहे का जो शेतकरी शेती करतो तो तो फक्त एक ड्रायव्हरचं काम करतो शेती करत असताना, आणि हा जो ऊस आलेला आहे हा माझ्या भरोश्यावर नाही आला, ह्या जमिनीतल्या मायक्रो जे सूक्ष्मजीवजंतू आहे त्यांच्या भरोश्यावर आलेला आहे आणि त्यांचं संगोपनाचं काम मी केलेलं आहे, म्हणून हा इतका चांगला ऊस आलेला आज.
हम्म, बरोबर. हा ना, SRT शेती म्हणजे ऊस, SRT ऊस शेती म्हणजे काय, सुरुवात कशी करायची आणि शेतकऱ्यांनी कसे फायदे होतील हे जरा स्पष्ट करा.
बरं, जे शेतकरी नवीन असतील ऊस लावण्यासाठी, ज्यांनी आता एस आर टीमध्ये ऊस लावायची त्यांची इच्छा आहे, तर मी आधी माझा अनुभव सांगतो का मी या ठिकाणी ही जे तुम्हाला बेड दिसत असतील खाली, हे जुने एस आर टीचे बेड आहे. या ठिकाणी मी मागे वेगवेगळे सहा पिकं घेतलेले आहे आणि सहा पिकांची मुळं आणि खोडे ह्या जमिनीत ठेवलेले आहे आणि ह्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढून ही जमीन बलवान केली. त्यानंतर मी जेव्हा ही जमिनीचे जुने बेड माझे पूर्ण फ्लॅट झाले तीन वर्षात, तर मी याला छोट्या पावटीदाराच्या साहाय्याने त्याची मातीवरती टाकून घेतली आणि त्या ठिकाणी मला डबल फायदा झाला का माझे बेड पण दुरुस्त झाले आणि त्या ठिकाणी मी कांडी लागवड केलेली ह्या सरीमध्ये.
हं, हं.
आणि या सरीमध्ये जी आपण कांडी लागवड केलेली आहे तर या ठिकाणी कांडी लागवड करून ही लागवड आहे माझी तीस जानेवारीची, ही तीस जानेवारीची लागवड आहे आणि आज हा ऊस मला वाटतं एक सात महिन्याच्या आसपास असायला पाहिजे.
हो.
सात महिन्याचा हा ऊस आहे आणि तुम्ही या ऊसाची कंडिशन आज बघू शकता, साधारणतः दहा ते बारा फुटापर्यंत हाईट आहे. आणि ह्या शेतामध्ये मी जमीन सुपीक केल्यामुळे मला खर्च पण खूप माझा बचत झालेला आहे. आज रोजी या शेतामध्ये मी जे तीस घंटे मी काम केलं आहे एका व्यक्तीना, तर ते जे कामाचे तास आहे माझे, तर तीस घंटे मी या शेतामध्ये काम केलेलं आहे आणि साधारणतः बत्तीस हजार रुपये माझे या शेतामध्ये खर्च झालेले आहे.
हं, हं.
त्यामध्ये बियाण्याचे पैसेसुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे.
बर.
विशेष म्हणजे आमचं जे क्षेत्र आहे संभाजीनगर बाजार सावंगी, तर आमचं हे आवर्षणग्रस्त एरिया असल्यामुळं आज आमच्याकडे विहिरीची डीप, माझी स्वतःची विहिरीची डीप ही एकशे तीस फूट खोली, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये दाखव दाखवू शकतात.
हो. बरोबर.
तर एकशे तीस फूट खोलीची विहीर असताना ह्या ठिकाणी माझ्याकडं ऊसाला मी एक दोन पाणी मोकळे दिली, त्यानंतर पूर्ण पाणी म्हणजे पाणीच या ऊसाला नव्हतं असं म्हणणं हरकत नाही, पण तिथं आम्ही एक युक्ती वापरली.
बर.
ती युक्ती अशी होती का तण आम्ही बऱ्यापैकी मोठी होऊ दिली आणि तणनाशक मारलं. तर त्याचं असं झालं का त्या ज्या मुळामध्ये पंच्याऐंशी टक्के पाणी साठा असतो तर तो खाली जमिनीमध्ये अंडरग्राऊंड स्टोरेज ज्याला म्हणतो आपण, तर तणामध्ये आम्ही पंच्याऐंशी टक्के पाणी साठा ठेवला आणि प <clears throat> एप्रिलचे तीस दिवस आणि मेचे दिवस हे साठ दिवस आमच्या ऊसाने तग धरून राहिला. आणि त्यानंतर वळवाचा जो पाऊस पडला आपला पंधरा मेच्या नंतर, त्या ठिकाणी थोडासा ऊसाला ताकद आली आणि जूनमध्ये हा ज्या ऊसानं अशी काही ग्रीप घेतली तर जी मागच्या दोन महिन्यातसुद्धा मला बघायला मिळाली नव्हती. तर हे एस आर टीचं टेक्निक आहे.
बर. तर नवीन शेतकऱ्याला ज्याला हे करायची एस आर टी ऊस शेती करायची तर त्यांनी सुरुवातीला रान तयार नांगराणी करावं ट्रॅक्टरनी, बरोबर?
बरोबर. हो हो बिलकुल.
सरी पाडून घ्यावी, सरी पाडून सरीमध्ये ऊस लावून घ्यावा.
हो. आणि आणि ज्यांच्याकडे जर ऑलरेडी बेड असतील जुने तर त्यांनी डायरेक्ट सरीमध्ये तुम्ही कांडी लागण एक डोळा दोन डोळा रोप लागवड केली तरी काही हरकत नाही.
हम्म. बर. तर नवीन शेतकऱ्यांनी ते केल्यानंतर त्याला एकदा माती लावून घ्यावी रेझरनी, त्यानंतर तीन वर्ष
एकदाच माती लावायची तुम्हाला, कुठलीही छोटी भर बिलकुल बिलकुल कुठलीही छोटी भरणी करायची नाही, मोठी भरणी करायची नाही. त्याचं कारण असं आहे की सगळे आपण आपल्या मनाने ठरवलेल्या गोष्टी आहे. निसर्गाला असं एक नियम दिलेला आहे, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे. आता हा हा जो ऊस बघू शकता, बघताय तुम्ही, निसर्गाने याला अशी शक्ती दिली की ज्याच्या जेवढी कॅपॅसिटी तेवढेसे जगणारे ऊसवरती येतील, बाकी इतर ऊस पूर्ण खालीच राहून जातील आणि ते स्वतःचं आयुष्य पूर्ण
या बाय. हो. बर. एक पस्तीस चाळीस हजार येतील बरोबर.
हो साधारण तीस हजार जरी आले तरी ते तीस हजार एकदम सशक्त असतील.
हा. हो. बर.
आणि निसर्गाने अशी शक्ती दिली आहे प्रत्येक वनस्पतीला, त्याचं त्याचं जगण्यासाठी तो धडपड करत असतो.
हो. हो. बरोबर.
आणि आपण छोटी भरणी केली काय किंवा मोठी भरणी केली काय त्याचा असा विशेष काही असा फरक मला तरी जाणवलेला नाही.
हां हां
हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, जास्तीचा अनुभव वेगळा असू शकतो, पण निसर्गानं प्रत्येक याला अधिकार दिलेला आहे जगण्याचा आणि तो त्याच्या हिशोबाने जगत असतो.
बर बर
मुख्य
तर ऊस हवा आली पडला किंवा जास्त वाढला पडला असं काही होणार नाही का?
हो त्यासाठी आपल्याला एकदाच भरणी करायची मोठी चौथ्या महिन्यात. अपेक्षित तुम्हाला ऊसाचे फुटे मिळाले तर तुम्ही एकदाच मोठी भरणी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला पुढचे तीन वर्ष किंवा चार वर्ष जोपर्यंत तुम्ही ऊस शेतामध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा ऊसातून दुसऱ्या पिकात जाणार आहे तर त्यावेळेस पण तुम्हाला बेडला डिस्टर्ब करायचं, त्यासाठी आपलं एकदा ऊसाची माती बेडला माती लावणे आवश्यक आहे.
बरं, ऊस हे जास्त पाण्याचं पीक आहे असं म्हणलं जातं, तुमचा काय अनुभव?
हो बरोबर. दाखवा ना, एकशे तीस फूट खोलवीर आहे माझी आणि एकशे एकशे तीस फूट खोलवीर आहे माझी आणि माझ्या ऊस शेती ऊसा ऊसाला आठ दिवस मोटर बंद ठेवून बावन्न मिनटं ड्रीप चालायचं मागच्या त्या खोडव्याच्या ऊसात, तरीही त्या ठिकाणी मला बावीस हजार ऊस फु तुटणारे मिळाले आणि पंचावन्न टन मला त्या ठिकाणी ॲव्हरेज मिळालेलं आहे.
दाखवतो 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 मी दाखवतो भाऊ मी एडिटिंग करतो. हां बर पंचावन्न टन बर मे मध्ये पाणी बसलं होतं?
टन बावीस हजार फुटव्यांमध्ये. नाही, साठ दिवस त्या ऊसाला पाणीच नव्हतं, बिलकुल पाणी नव्हतं.
साठ दिवस, दोन महिने, एप्रिल मे.
त्याचे पूर्ण रिपोर्ट मी तुम्हाला दाखवू शकतो.
बर, म्हणजे अशा जमिनीमध्ये ऊस शेतीला भरपूर पाणी लागत नाही.
हो नाही लागत, कारण इथं काय होतं बऱ्यापैकी जमीन सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं पिकामध्ये काटक क्षमता भरपूर येते आणि ब्लॅक सॉईल असल्यामुळं अशी पण तुमचे दोन महिने उन्हाळ्याची भलेही थोडा ऊस ग्रीप नाही घेत परंतु तो सहन करतो.
बर
आता तो जो ऊस दाखतो बागाचा दाख ऊस दिसतो तुम्हाला, तो मागच्या वर्षी दसऱ्याच्या वेळेस तुटलेला आहे आणि हा ऊस आपण जानेवारी पंधरा जानेवारीनंतर लावलेला, म्हणजे तो ऊस आज बारा महिन्याचा आहे आणि हा ऊस आज सात महिन्याचा आहे.
हो बर हो बरोबर बरोबर.
फरक तुमच्या समोर आहे दोघांचा पण.
तर याचं पाचड जे आहे, पाचड तुम्ही आता जाळणार नाही, बरोबर?
नाही, याचा आता पाचट आपण आच्छादन म्हणून वापर करणार आहे.
आच्छादन म्हणून वाटणार आणि ते तुम्हाला सेंद्रिय कर्बात अजून वाढ होईल, बरोबर बरोबर.
हो बिलकुल बिलकुल वाढ होईल आणि त्यामुळे जमिनीची धूप पण होणार नाही आणि आपण पाचटाचा पुरेपूर वापर करणार.
त्यांच्या जमिनीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर मक्कामध्ये गवताचा काड भरपूर पडलेला आहे. त्यांच्या जमिनीमध्ये कपाशीमध्ये मक्याचे धसकट भरपूर पडलेले आहेत. तर एका एका जमिनीमध्ये चार वर्षामध्ये त्यांनी किती पिकं घेतली? आपण आठ पिकं घेतली.
आठ पिकं,
याच्यामध्ये याच्या अगोदरचं पीक काय होतं?
याच्यामध्ये कापूस होता, याच्यामध्ये कांदे होते
कापूस बुडं जागेवरच आहे, बरोबर ना?
जागेच. हो, कापसाचं बोर्ड जागेलाच आहे, मकाचे बोर्ड जागेलाच आहे.
बरं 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 दुसरी गोष्ट, आता ऊस तुमच्याकडे आहे, आता पुढच्या वर्षी तुम्हाला हा ऊस समजा असं गृहीत धरा की याला जाळायचं आहे तुम्हाला आणि त्या ठिकाणी दुसरं पीक लावायचं, तर ऊस जाळताना तुम्ही ते जाळणार कसा?
हो बरोबर
जर बेडवरती ऊस आहे आणि त्या बेडवर तुम्हाला दुसरं काही लावायचं आहे,
बरोबर. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का ऊसातून तुम्हाला दुसऱ्या पिकात जायचं आहे असंच ना?
हा तीन वर्ष झाले भाऊ आता.
बरोबर. तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, एकदा आपला ऊस तुटून गेला की त्या ठिकाणी आपल्याला जर शंभर टक्के ओलावा असेल तर ठीक, नाही तर ऊसाला एक पाणी देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर ऊसाला तीन तीन चार चार पानं येऊ द्यायचे, साधारण वीस बावीस दिवस ते पाणी यायला लागतात. त्यानंतर आपला ग्लायफोसेटचा स्प्रे करायचा त्या ठिकाणी योग्य प्रमाण घेऊन स्टिकर टाकून आपला ग्लायफोसेटचा स्प्रे करायचा आहे. पहिल्या स्प्रेमध्ये साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी टक्के फुटवे मारतात, पण आपण काय करतो, एक आज आज एक स्प्रे घेतो आणि उद्या सकाळी एक स्प्रे घेतो, जेणेकरून जास्तीत जास्त ग्लायफोसेट त्या ऊसात शोषला जाईल उ आज आणि उद्या.
बर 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 म्हणजे आज आणि उद्या. बर, दोनदा मारायचं बा.
शक्यतो काय करतो, दोनदा मारायचं, कारण जास्तीत जास्त ग्लायफोसेट हे चार पानाचं असताना जास्तीत जास्त ग्लायफोसेट त्या शोषल्या जाईल आणि ऊस लवकर मरून मरेल.
ऊस केवढा एवढा झाल्यावर चार पानाचा असतं. बर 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 त्याचं प्रमाण ग्लायफोसेटचं जे आहे ते किती ठेवायला पाहिजे?
पंधरा लिटरच्या पंपाला दीडशे एम एल, दीडशे एम एल नाही दीडशे दीडशे हो केलेलं आहे.
दीडशे, दोनशे, दीडशे, दोनशे, दीडशेच तुम्ही केलेलं आहे का? बर, म्हणजे ज्यांचा अनुभव आहे. म्हणजे ऊस लावू, ऊस बरं, ऊस जाळून परत ऊस लावता येईल का?
नाही, त्या ठिकाणी मागच्या तीन वर्षामध्ये आपण भरपूर प्रमाणात अन्नद्रव्य शोषल्यामुळं आपलं पुन्हा जमिनीला जी रिकामी जागा भरून काढायची सेंद्रिय कार्बन, त्या ठिकाणी दुसरी पिकं घ्यायची, पीक फेरफार करायची आणि पुन्हा आपल्याला ऊसावर वापिस यायचं आहे त्याच बेडवर.
बर, पीक फे पीक फेरफालट करायचा बा त्याच बेडवर, बरोबर बरोबर ना?
बरोबर बरोबर.
तर ऊसाच्या रानामध्ये
आणि जर कोणी म्हणत असेल का ऊसाला बरं माती एस आर टीमध्ये ऊसाला बेडला माती लावतच नाही, ही चुकीची गोष्ट आहे. कारण शेवटी आपल्याला तीन वर्ष वर्षापर्यंत पीक घ्यायची, तुम्हाला एकदा गवतनी माती लावाच लागणार आहे. पुढचे तीन वर्ष तुम्हाला जमीन हलव हलव करायची नाही आहे.
तर याची जी माती आता ही ट्रॅक्टरने लावलेली आहे का विडरने?
हो, ही ही पॉवर टिलर लावलेली माती, पॉवर टिलरने.
पॉवर टिलरने. तर पॉवर टिलर आता प्रत्येक गावात झालेले आहेत, ते माती लावण्याचं काम करतील.
बरोबर,
आणि त्याच्यानंतर एकदा तुमच्या पहिल्या वर्षी हे दोन कामं केले, ट्रॅक्टरने लागवड झाली, त्याच्यानंतर एकदा माती लागली की त्याच्यानंतर त्याचं काम संपलं, मशागत शून्य, फक्त ठिबक असेल तर ठिबक ना पाणी.
बिलकुल बिलकुल संपलं. मशागत शून्य. फक्त तुम्ही ठिबकनं ड्रीपनं पाणी देऊ शकता, नाही तर तुमचं मग पाटपाणी असलं तरी पाटपाणी देऊ शकता.
बरं, या ऊसातून तुमची अपेक्षा आवरेजच्या बाबतीमध्ये एक एकरला किती असायला पाहिजे?
माझा मला तर का शंभर टन निघाला पाहिजे असं वाटतं, पण मला वाटतं तुम्ही आता इतकं भरपूर फिरता आणि सोबत काही शेतकरी पण आहे, तर तुमचाही तो अनुभव मला असं इथं घ्यावा वाटतो, कारण जेणेकरून मला काय वाटतं शंभर टन भेटला पाहिजे.
नाही, एस आर टी शेतीवरती एस आर टी नाही, पण यांनी कोणीही एस आर टी ऊस शेती केलेली नाहीये, एस आर टी ऊस शेती तुम्हीच केली.
हे बरं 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 हो बरोबर
तर तुमचा अनुभव महत्वाचा की तुमचे पहिले जसे इतके इतके ऊसातून इतकं उत्पन्न निघलं, तुम्ही सांगितलं पंचावन्न टन एक एकरमध्ये.
बरोबर हो हो बरोबर बरोबर. तर मग मागच्या वर्षी जो आम्ही ऊस रसवंतीला दिला होता तर ऐंशी फुटामध्ये एकशे तीस ऊस मला मिळाले होते तुटणारे.
बर बर
तर मग त्या हिशोबानं जर इथं बघितलं डबल दिसत आहे मला यावर्षी, कारण यावर्षी इथं पाच फुटामध्ये वीस फूट वीस दिसत आहे मला, आणि आपला ऐंशी फुट एकशे तीस ऊस मिळाले होते.
बरोबर बरोबर बरोबर
तर एक साठ टनापर्यंत मला आरामात इथं ॲव्हरेज मिळणार आहे.
बरोबर. रसवंतीला ऊस कुठपर्यंत जातो, वाड्यापर्यंत असं सांगायला झालं तर?
नाही, बारा फुटापर्यंत मी तो टाकतो, फोटो देतो ना मी तुम्हाला, बारा तेरा फूट तो प्रॉब्लेम नाही, आरामात होईल.
बर बर म्हणजे साठ टन तर आरामात होईल बा. आणि काय काय रेटने तुमचा तो जातो?
आता आता सध्या चार हजार रेट चालू आहे, पण जसं तुमचं जानेवारी उत्पन्न होऊ शकतं.
चार, म्हणजे एक अडीच टन अडीच लाखाच्या दरम्यान ते उत्पन्न होऊ शकतं बा, बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर.
मग तर ठीक आहे, अवास्तव त्यांनी काही सांगितलेलं नाहीये.
आणि नाही नाही आणि तो रेट तुमचा मार्चमध्ये जर तुमच्याकडे शक्ती असेल ऊस सांभाळायची, तर तुमच्याकडे पाणी शक्य असेल तर सहा हजार सुद्धा तो ऊस जाऊ शकतो, कारण त्याला प्रचंड मागणी.
उंची पाच सहा हजार रुपये पण होतो. बरोबर
आताही सुद्धा ऊसाचे रेट चार हजार रुपये चालू आहे आणि मागच्या वर्षी सहा हजार आठशे रुपयामध्ये रेट गेले होते.
बरोबर बरोबर. आणि तुमच्या भागामध्ये जर असं काही असेल रसवंतीसाठी लागत असेल तर तुमच्या आजूबाजूला बेणं तुम्हाला नक्कीच मिळेल, त्यातून तुम्ही लावून ते लावू शकता.
आणि एक
किंवा मग हे फक्त रसवंतीसाठीच नाही तर तुम्हाला कारखान्याला ऊस देण्यासाठी सुद्धा SRT पद्धतीनं ऊस शेती होऊ शकते. तसे शेतकरी आपल्याकडं आपल्या भागामध्ये बरेचसे आहेत, त्यांचे व्हिडिओ मी नक्कीच टाकतो.
आणि मला वाटतं आपण महाकाळाला जो आपला कार्यक्रम झाला होता त्या ठिकाणी सुद्धा आपण शेतकऱ्यांना नंबर दिले होते की ज्यांना कोणाला SRT ऊस बघायचा आहे त्यांनी प्रत्यक्ष यावे आणि हा ऊस बघावा, इथं कुठलं कुठलं काम केलं, हा ऊस काय कंडिशन कशी आहे ऊसाची.
हो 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 हो
तर आपणच त्यावेळेस पण मुलाखत घेतली होती.
नक्कीच नक्कीच यांची मुलाखत मी टाकलेली आहे. परत आजच्या मुलाखतीत सुद्धा मी सांगतो, या ठिकाणी या, त्यांचा मोबाईल नंबर पत्ता मी तुम्हाला देतोच आहे. या ठिकाणी या, ते बघा आणि जर योग्य वाटलं नाही तर खाली कमेंटमध्ये परत लिहा की या शेतकऱ्यांनी फसवलं किंवा या शेतकऱ्याचं काय काय चूक झालं किंवा या शेतकऱ्याचा रस्त्याने येता जाता या गावकऱ्यांनी किंवा इथल्या समस्त गावकऱ्यांनी हे टाका किंवा या रानामध्ये ते वर्षभर मेहनतच करतात ते आणि तुम्हाला हे खोटं सांगितलेलं आहे, असंही कधी कधी होतं.
बिलकुल बिलकुल, बरोबर होतं होतं, बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर नक्कीच तुम्ही टाका. तसं प्रामाणिक शेतकरी लिहून सुद्धा ठेवलेलं आहे. तर फार योग्य असं त्यांनी मार्गदर्शन आपल्याला केलं. तर भाऊ तुमचं एकदा नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव रामचंद्र प्रभाकर पुंड, गाव बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी सोळा झिरो एक.
तर नक्कीच त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नंबर घ्या, त्यांना फोन करा. दुसरी गोष्ट, त्यांना शेतीमधून जो वेळ मिळतो, फावला वेळ, कारण की याच्यामध्ये तीस तास, याच्यामध्ये दहा तास, त्याच्यामध्ये पंचवीस तास असे करताना त्यांचा हा वेळ वाचतो. किती एकर जमीन आपली?
साडेचार एकर चालू जमीन.
साडेचार एकर. साडेचार एकरमधून त्यांचा जो वेळ वाचतो त्यामधून त्यांनी एक स्वतःचा दुसरा व्यवसाय चालू करून त्याचा जो उत्पन्न आहे त्याचं उत्पन्न हे शेतीला लागतं आणि शेतीचं पूर्ण उत्पन्न पाठीमागं पडतं. ही फार मोठी गोष्ट आहे, कारण की शेतीमधून एकर दोन एकर वाल्याला सुद्धा शेतीच्या बाहेर पाय ठेवता येत नाही, कारण की त्याला तेवढं काम त्या शेतीमध्ये असतं. आणि SRT शेतकरी जे करतात ते त्यांना ते जे काम आहे ते काम बऱ्यापैकी त्यांचं कमी झालेलं आपल्याला आपल्या ह्या व्हिडिओच्या मालिकेमधून नक्कीच दिसून यायला लागलेलं आहे. तर चांग खूप चांगली माहिती त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली. आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने मी सर्वांच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. भाऊ धन्यवाद. राम राम.
धन्यवाद. राम राम.
राम राम.